आज माननीय मुख्याधिकारी सचिन राऊत साहेबांची साहेबांची दबंगिरी किती आहे की आज आम्ही पा- नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी, हक्काचं पाणी मागण्यासाठी आले, तर आज इथे पोलीस बोलवले, पोलीस, की या गावामध्ये चोऱ्या होत आहे, या गावामध्ये नागरिकांना सुरक्षिततेचं पाणी सोडलंय आणि आम्ही पाणी पाण्याखाली आले तर शिवसाहेबांनी आधी आमच्यावर दबंगिरी केली आणि इथे आम्हाला पोलीस बोलवले अटक करण्यासाठी. या गोष्टीचा मी जाहीर निषेध वरणगावकरांच्या वतीनं सचिन राऊत मुख्याधिकारी यांचा करतो. पाण्यासाठी महिला आल्या तर पोलीस आणले, तुम्ही अटक करा ना. हे पोलिसांनी जायला पाहिजे होते, ज्या टायमाला कामं अटकले होते ते. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
आम्हाला इथं पोलीस लोक बोलावले कशावर? आमचं पाणी, आम्हाला पाणी आमच्या अधिकाराचं, आम्ही पाणी मागायला आलो. आम्हाला दुसरं बोलायला आले होते का त्यांना?
आम्ही चोर आहे का?
आम्हाला आमचं पाणी पाहिजे आम्हाला.
मला पाणी पाहिजे.
हा.
आम्ही काय चोर आहे का?
पाणी मागणं गुन्हा आहे का?
पोलीस बोलवत आहे इथं.
पाणी मागणं जर गुन्हा असला तर यांना पोलीस का बोलावले बुवा आम्हाला?
हा. आम्ही आमच्या हक्काला पाणी आहे.
जिथं गुन्हा होता तिथं जाताना गुन्हेगाराला पकडायला. आम्ही इथं पाणी मागायला आला, याने काय अधिकाराने पोलीस बोलवले?
आम्ही काय मारामारी करायला आले का इकडे?
आणि यांच्याकडून आम्हाला पाणी मिळायलाच पाहिजे. आम्हाला पाण्याचा अधिकार, पाणी घेतल्याशिवाय आम्हाला जायचंच नाही घरी आज. आम्हाला.
आम्ही या नगर परिषद कार्यालयामध्ये पूर्ण वरणगावचे नागरिक हे मुख्याधिकारी साहेबांना नवीन योजनेचं पाणी आम्हाला मिळायला पाहिजे यासाठी या ठिकाणी त्यांच्या दालनामध्ये आलो. पण मुख्याधिकारी साहेब त्यांची दबंगिरी दाखवून आम्हाला या ठिकाणी पोलिसांचा दडपण दाखवत आहे की अटक करण्यासाठी आम्हाला इथे पोलीस बोलवले. आम्ही काय मागायला आलो यांना? पाणी. आम्ही हा पाणी हा नागरिकाचा, प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे, पहिला अधिकार आहे. नगर परिषदेने प्रत्येक नागरिकाला चोवीस तास पाणी पुरवलं पाहिजे. हा नगर परिषदेचा हक्क आहे, आमचा हक्क आहे. आणि हे न मुख्याधिकारी साहेब पोलीस प्रशासनाला या ठिकाणी बोलवता आणि नागरिकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करता. अशा नगर परिषद प्रशासनाचा मी धिक्कार करीत आहे.